असं जनतेला सांगितलेलं आहे या संदर्भातलं असणारं वंचित बहुजन आघाडीने जे काम विरोधी पक्षाचं आहे विधानसभेच्या विरोधी पक्षांचं काम आहे त्यांनी ते पार पाडलं नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली इलेक्शन कमिशनच्या विरोधात आणि सहा नंतर जी प्रथा मतदान घेण्याची जी आहे इलेक्शन कमिशननेच आखून दिलेली प्रथा जी आहे त्या प्रथेप्रमाणे इलेक्शन झालं का तिला फॉलो करण्यात आली का आणि ती फॉलो करण्यात आली असेल तर त्याची सगळी कागदपत्रं हायकोर्टामध्ये सादर करण्यात यावी दुसऱ्या बाजूस काउंटिंगच्या दिवशी ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालेलं म्हणजे का पोल्ड वोट्स आणि मोजणीतून आलेलं मतदान म्हणजे काउंटेड वोट्स हे जिथे टॅली होत नाही अशा वेळेस इलेक्शन कमिशननेच गाईडलाईन दिलेले आहेत की त्या रिटर्निंग ऑफिसरला इलेक्शन डिक्लेअर करण्याचा अधिकार नाही त्यांनी आणि ऑब्झर्वरनी त्या संदर्भातला अहवाल हा इलेक्शन कमिशनला पाठवला पाहिजे रिफर केला पाहिजे आणि इलेक्शन कमिशननी ज्या डायरेक्शन देतील त्या डायरेक्शनप्रमाणे रिटर्निंग ऑफिसरने मग तो निकाल जाहीर करायचा की न करायचा हे त्यांनी ठरवायचं आहे तेव्हा अशा किती मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स जुळलेलं नाही तिथल्या आरोने इलेक्शन कमिशनला ते रिफर केले आहे की न केलं आहे याची असणारी माहिती हायकोर्टापुढे सादर करावी अशा रीतीचा असणारा याचिका आहे त्याच्या अठरा मार्चला त्याच्यावरती सुनावणी आहे आणि त्या दिवशी सुनावणी सुरुवात होईल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे अपेक्षा आहे आणि कोट लवकरात लवकर निर्णय देईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे माझं सर्व जनतेला असणारं आव्हान आहे की जो इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून शहात्तर लाख मतदान झाले असं जे म्हटलेलं आहे जनतेची असणारी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो की वंचित बहुजन आघाडीने हे जे प्रयत्न केलेले आहेत त्याला लोकांची साथ असणं हे महत्त्वाचं आहे आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांनी इलेक्शन कमिशनला म्हणजे आत्ताचे नवीन आलेले जे इलेक्शन कमिशन आहे कमिशन, कमिशनर आहेत त्यांना पत्र लिहून त्यांना ईमेल पाठवून व्हॉट्सअप करून जे काही माध्यम मा आहे त्या माध्यमातून तुम्ही कोर्टासमोर खरं बोला